हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हप्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद नमस्कार पंचायत समितीचे माझी सदस्य शिवाजी आप्पा पौमद यांच्या स्मरणार्थ गेली चार वर्ष आपण आदर्श कार्यकर्ता जी आदर्श सरपंच असे पुरस्कार दिला असतो हे चौथं वर्ष आणि या निमित्तानं दरवर्षी एक चांगला कार्यकर्ता म्हणून शिवाजी पौमेंनी तालुक्यामध्ये काम केलं संघटन चांगल्या प्रकारे बांधलं पंचायत समिती देवलला चांगलं काम केलं गावजवळला सरपंच म्हणून चांगलं के काम के केलं आणि अचानक त्यांचं जाणं झाल्यानंतर अनेक वर्षाची मैत्री जिवाळा येथून त्याच्या स्फूर्तीचा उजाळा मिळावा म्हणून जाणीवपूर्वक आम्ही हा कार्यक्रम घेतो आज जवळपास चौथ वर्षे आणि या निमित्तानं हा पुरस्कार ब मुख्यमंत्री अजिंता पवारांना विनंती केली दादांनी परवा दिवशी चोवीस तारखेला हा पुरस्कार वितरण करण्याकरता यायचं मान्य केलं त्यांचं मी संस्थेमध्ये आभार व्यक्त करतो एक चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता म्हणून हा पुरस्कार दिलीप कटके आपल्या हिवरीच्या बाजी सरपंच पश्चिम भागामध्ये विषयाचा चांगल्या प्रकारचं काम आहे चांगलं संघटन आहे आणि कार्यकर्त्या थोडं प्रोत्साहन दिलं पुरस्कार मिळाला तर कार्यकर्ता भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं चांगलं काम करू शकतो आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी आमची कमिटी बांधका असतील संतोषका असतील सचिन पटरे संदीप देवकर शिवाजी साळुंके आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आदर्श कार्यकर्ता पुरस्कार म्हणून दिदी बाप्पा कटके तसेच सरपंच म्हणून चांगल्या प्रकारे ज्यांनी काम केले राजूरसारख्या गावामध्ये एक वर्ष नेतृत्व केलं सरपंच म्हणून काम केलं आज देखील त्यांच्या नेतृत्वाखाली बहुमत आहे सरपंच जरी विचार वेगळा तरी एकत्र उद्योग काम करतात असे उद्योग भगत यांना आम्ही आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिला आहे तसेच एक महिला शेवटी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये महिलांची संख्या स्थानिक संस्थेमध्ये असते आणि म्हणून या माई शेंडकर आपल्या सोमुळी गावच्या सरपंच आहेत एक महिला बघितली सरपंच भूषल्यानंतर चांगल्या दा कामाकरता गावच्या विकासाकडं झाडतात अशा शेवटी ग्रामपंचायत हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे स्थानिक सर्व संस्थेमध्ये ग्रामपंचायतला आता महत्त्व आलं आहे म्हणून त्यांना प्रोत्साहन करून भविष्यामध्ये आपलं गाव आदर्श कसं काढता येईल अनेक शासकीय आपल्या गावात कशा मार्ग लावता येईल याकरता सरपंच प्राईमध्ये काम करतात आणि म्हणून त्यांना देखील शाबासकी थाप मिळावी या भूमिकेतनं हा मी पुरस्कार द्यायचा निर्णय घेतला आहे आपण सगळ्यांना विनंती की तिने दिलीप कटके असतील उद्धवजी भगत असतील आमच्या मानकीने शेणकरताय असतील हे सगळे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तालुक्यात काम करतात पुरस्कार करता त्या ठिकाणी चौथं आहे आणि आपण सगळे आणि यावेळेस दादांना विनंती केली दादा, दादा आपण स्वतः आलं कार्यकर्त्या थोडं प्रोत्साहन दिलं तर चांगलं होईल या निमित्तानं माझी आपले आमदार विजय शिवतरे आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आपण सगळ्यांनी देखील हा कार्यक्रम त्या ठिकाणी हिवरे आपल्या संस्थेच्या प्रांगणात होतो आहे आपण सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी या तिथी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे दिली बाप्पा कटके आदर्श कार्यकर्ता उद्धवजी भगत आज आदर्श सरपंच आणि मांदागीताई शेडकर आदर्श सरपंच या तिकांचं संस्थेवतीनं त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून पुढील त्या ठिकाणी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम व्हावं हो। अशी सदिच्छा देखील व्यक्त करतो धन्यवाद हां पुरस्कार मानपत्र ट्रॉफी रोख अकरा हजार रुपये आणि त्यांचा सत्कार असं स्वरुप पुरस्कार